जर यंदा परत घेतली तर तुझ्या चुलत्याचा अपमान होईल. इथं तू परत जर घेतली तर तुझ्या चुलत्याचा अपमान होईल, जग लोकात डंका उठत. ईश्वनाथ फरांड्या, दोन हजार एकावन्न सालाची परत भगवान बुवाला द्यायची. मला बघ जायचं जतरला जतरला जतरला, मला बघ जायचं कोलवाडी ध्वजा. कोलवाडीला कोलवाडीला मला मग जायचं जतरला, आवाज जतरला जतरला, मला मग जायचं कोलवाडीला. अरे कोलवाडीला गेल्यावर जाऊचाल काय वा, कोलवाडीला गेल्यावर जाऊचाल काय वा, अरे फरांड्याची परात बघायची हायवा. हे ढोलिया कोलवाडीला कोलवाडीला मला मग जायचं जतरला, कोलवाडीला कोलवाडीला मला मग जायचं जतरला. हो हो, म्हणून इंद्राच्या मोठा विचार केला पहिल्या युगाला
हॅलो, हा हॅलो, आलेल्या लोकांना सांगू इच्छितोय.
लहानाचा थोर देव आहे. नवरा उपर झाला एकोणीसशे पन्नास सालाला. देवा गावातला रहीत लागला बोलायला, देव उपर झाला, लग्न करावं लागेल या ठिकाणाला. म्हणून शिरसाव गावाला वायकुळेच्या वाड्याला मागणं घातलं की देवा माऊलीला, हे सीताबाई माऊली देवा आनंदाना देवाची गरज म्हणून या पट्टणकुडीला जाणार. दैव थोर आहे देवाच्या माऊलीचं द्या. म्हणून कीर्तनाच्या टायमाला पन्नास सालाला देवाचं लग्न लागलं आणि पन्नास सालाला पहिल्या सतयुगाला होऊन चालू होऊन गेलं. इकडे कवाय काय होईयाला एकावन्न सालाला एकावन्न सालाला अंजना या गावाला अंजना या गावाला चार दादा चौक गा चार दादा चौक गा, आणि भगवान बुवाला बोलायला लागले, आणि भगवान बुवाला बोलायला लागले.
हॅलो, हे पहा भाविकांना सूचना आहे, पार्किंगची व्यवस्था अकरावर केलेली आहे, तरी गाड्या रस्त्यावर लावायच्या नाहीत.
आणि सडवतीच्या वाडीला सडवतीच्या वाडीला आणि ईसा माझ्या देवाचं, ईसा माझ्या देवाचं
मंदिराच्या डाव्या बाजूला अकरावर पार्किंगची व्यवस्था केलेली आहे.
आणि लग्न त्याच लागलं, देव देव झाला गाय. आणि ईशवनाथ फरांडे देव देव झाला गाय. दोघा चुलत पुतान्या, दोघा चुलत पुतान्या, दोघा चुलत पुतान्या सतराला निघालाय. मुकामान मुकाम मुकामान मुकाम मुकामान मुकाम मुकामान मुकाम खेडवाडी गावाला तोरण त्या माळाला. विचार पडला मनाला कोलवडीच्या लोकाला. दोघा चुलत पुतान्या, दोघा चुलत पुतान्या आणि दोघ जण मिळून आला देव होऊ नये. आ कुणाचा रमानया कुणाला विद्यावा गाय. आपण काय ठरवावं बोलली सा देवा गाय. आणि कोलवडीची लोक गा बोलायला लागे. आणि sumbaran mandal सत्यांजन गावाला. ए भगवंता, पहिल्या सतयुगाला ईसा देवाचं लग्न लागला, देव देव झाला. दोन हजार एकावन्न सालाला ईसा देव फरंड्या चुलत्या संघ देवाला देवाच्या जोडीला निघाला. भगवान बुवाला बी लोक लागली बोलायला, भगवान बुवा मान तुमचा आहे, आता काय करायचंय बघा, तुम्ही दोघं तुम्ही जाणार आता मान कसा बाई मिळायचा कुणाला मिळायचा. म्हणून करताना अशा टायमाला ए भगवान माझा बुवा ईशवनाथ फरांड्या दोघं चुलत्या पुतण्याची जोडी पट्टण कडोलीच्या महालाला पाच पंच लागले. ती विचार करा, निर्णय कसा करावा सांगावा म्हणाला. देवा ईश्वनाथ फरांड्याला गावाला लागली ती बोलायला, देवा तुम्ही लिहून पंधरा वर्षाचा मान दिलेला आहे, आता ही गादी ईसा देवाला मान्य होईना. ईसादेव काढायला तर म्हणायला बुद्या घाला मला कोलवडीच्या देवाना तसं मी वागल. म्हणून करताना ईसादेव फरांड्या बाबाने काय केलं देवा अशा टायमाला दोन्ही राहता जोडीला कोलवाडीच्या देवाला.
आन दोन्ही हात जोडील कोलवाडीच्या देवाला. आन मार्ग मला दावावा, मार्ग मला दावावा. आ विठ्ठल बिरू देवला जोडीचा व भगवान. आ इसर माझ्या देवाला, ईसा माझ्या देवाला. आन मनामंदी येत्यात दृष्टांत देत्यात. आणि एकोणीसशे एकावन्न एकोणीसशे एकावन्न आणि येवनाय मानेगा देवा तुझ्या चुलत्याला. आ चुलता परत घेईन तुम्ही गोणी घ्यावावे. आणि एकोणीसशे बावन्न मानकरी व्हावे. कोलवडीच्या देवान सांगितलं ईसा देवाला. ईसा बाबा फरांडे बोलायला लागला. आ कौल माझ्या देवाचा विठ्ठल वीरापाचा. आणि सर्वांना बोलत सुभवनान मंडला. म्हणून कीर्तनाच्या टायमाला मोठा विचार केला. इथं देव फरांडे एकोणीसशे एकावन्न सालाला हात जोडते ते देवाला सतबुद्या घाल मला. अरे म्या कोलवडीचा मान म्हणून बिरदेव विठ्ठल बिरदेवाची जोडी लागली बोलायला. ए अंजनगावच्या फरांड्या, ए ईसा देवा, तुम्ही तरी वयाने लहान आहात. भाविकांनो, ज्या ज्या भक्ताला जेवण करायचं असेल महाप्रसाद चालू आहे, मंदिरामध्ये जायचं आणि महाप्रसाद घ्यायचा आहे. म्हणून करताना इस्लाम फरांड्याला देव लागला बोलायला. इस्लाम फरांड्या, अरे तू वयाने लहान आहे, तो जर यंदा परत घेतली तर तुझ्या चुलत्याचा अपमान होईल. इथं तू परत जर घेतली तर तुझ्या चुलत्याचा अपमान होईल, जग लोकात डंका उठत. ईश्वनाथ फरांड्या, दोन हजार एकावन्न सालाची परत भगवान बुवाला द्यायची.
मध्ये तुला मध्ये म्हणू नको, मला दुसरं ऐकायचं नाही जण. म्हणून करताना एकोणीसशे एकावन्नची परत एवढी बारची भगवान बोला द्यायची, तुम्ही गळ्यामध्ये गुन्हे घाला, चीन गावाकडे निघून जायचं. यंदाच्या साल दो एकोणीसशे बावन्न सालाला तुम्ही गादीचा मालक होऊन या कोडवडी द्यायचं आणि राजा व्हायचं. ईसा देवाने सांगितलं गावातल्या पाच पंचाला जमलेल्या लोकाला, बाबा वा माझी हात जोडून नम्रची विनंती सर्वाला, सद्बुद्या घातली माझी विठ्ठल देवानी मला, एवढी वार खेळू द्या माझ्या चुलत्याला. मी जर परत खेळायची म्हणला तर माझ्या भगवान बाबा चुलत्याचा अपमान होईल, यंदा साल मी परत खेळणार नाही. भावना खरोखर एकोणीसशे एकावन्न ला भगवान बुवाला परत दिली, गळ्यात गुन्हे घातली, देव देव इकडे निघून आल्या. तर विचार पडलाय मनाला पहिल्या सतयुगाला, ईसा देव फरांड्या, ईसर देव फरांड्या, आणि इसर देव फरांड्या, ईसा देव फरांड्या, आणि अंजना हे गावाला, अंजना हे गावाला, सर माझ्या आईचा जीव लागले वळकायला, आणि माता मावली गा किती व कष्ट करावे, आ माता मावली गा किती व कष्ट करावे, ईसा बाबा फरांडे विचार करतात मनाने, आणि आपण जाऊ कामाला पोट आपलं भागवायला, जाऊ आपण कामाला आपलं पोट भागवायला. अंजना गावामध्ये गा तात्या वाघ बडिया गाय, आणि अंजना गावामध्ये गा तात्या वाघ बडिया गाय,
हॅलो, जेवणाऱ्या लोकांनी जेवण चालू झालेलं आहे, जेवण चालू झालं आहे.
आणि देवाची पूजा केली आणि खंडोबा त्यानं पूजा,
जर ओळ्या म्हणणार असेल तर माझ्याकडे येऊन सांगा, नंबर देतोय. होळीगार मंडळाने येऊन माझ्या पैसे सांगायचं आहे, माईक पैसे आम्ही आलोय, नंबर देतोय होळीला.
देव
बाहेरगावची ओळीला असली तर बाहेरगावच्या ओळीला नंबर देतोय, माझ्या पैसे या सांगायला.
आणि देव कोण देवाने
होळीगार मंडळाला मी नंबर देतोय, तुम्ही माझ्या पैसे सांगायला आम्ही आलो वळ म्हणा म्हणून.
ईसा देव फरांडे कामाला हे निघाले,
होळीगार मंडळ कुठे आला असेल तर त्याला नंबर देतोय.
आणि कामाला हे वाघमाड्याच्या शेतीने हा तात्या वाघ मड्यानं दिलता कारभार सोडून आणि तो तू त्यांचा मुलगा कारभार बघतोय.
होळीगार मंडळाला नंबर देतोय.
हा तात्या वाघ मड्याला सोडी तर भगवान आणि तात्या वाघ मड्याला सोडी तर भगवान आणि बसल्या जाग्याला देव पण दावित आणि तात्या वाघ मड्याला दत्तू आपल्या लेखाने तुरा आपल्या लेखाला बोलायला लागले आणि तुरा माझ्या बाळाला तुला एक पुसत आणि आजच्याच दिवसाला तिसऱ्या गाडी कामाला आणि आज चार दिवसाला तिसऱ्या गाडी कामाला आणि दत्तू वाघ मर्यादा आपल्या बोल बापाने आणि दैव झालं दिवस परपंच सोडीने
हॅलो, इर्लेवाडी इर्लेवाडी ढोल बांधून तयार राहा.
आणि आज चार दिवसाला काय लागला बोलायले
इर्लेवाडी ढोल बांधून तयार राहा. इर्लेवाडी ढोल बांधून तयार राहा.
करणी माझ्या देवाचे.
इर्लेवाडीला पाणी देण्यात येतं. इर्लेवाडी ढोल बांधून तयार राहा.
ऐका देवा धर्मराज गवळी त्यांचा इरले त्यांचं गाव अशा भक्तिवान राजाला आशीर्वाद. स्वामी तुम्हाला उडवणार देवा
पुन्हा पुन्हा पुन्हा
उडवणार देवा माझ्या फरांड या देवा
इर्लेवाडी ढोल बांधून तयार राहा. गाण्याचं ते म्हणजे आपण त्याला.
माझ्या फरांड या देवा. अंजनगावाचा ईसा देवा भाव भक्ती न झाला नाही काही नसला सर्व हिरव्या ठेवील.
देवावर अंजनगावात ऐसा देवा आई मनाचा लई मोठा भंडारा झाला पुरवतार या या अंजन गावात. हे भगवंता विचार पडलाय म्हणाला पहिल्या सतयुगाला देवा काय लागलं घडायला? या पहिल्या सतयुगाला काय लागलं घडायला? किसा देवाने विचार केला, माझी लसा हिरवच काम करते, भाजीचा पिळा घेऊन येते, पोट आमचं भागीलती, मी पारासारखा गडी झालो, लोकांच्या कामाला जाईन आणि काहीतरी रोज रोटी देवा पोटाला आणीन म्हणून तात्या वाघमारेच्या देव कामाला गेल्या. पण तात्या वाघमारेने खेलोबा पुजलेला होता, देवाला पाणी घातलेला होता. तात्या वाघमारेला एक वलवडीचा देव लागला तांतरी दावायला. अरे गादीचा मालक तुझ्याच कामाला आला, तुझा हायती नाहीशी होईल. लई तात्या वाघमारेच्या घरी अंजनगावात मोठं घर होतं देवा, पण तात्या वाघमाड्या खोलवडीचं देव लागले तर बोलायला, तात्या वाघमाड्या तुझ्या घरी जर ईसा देवाने काम केलं तर तुझा परपंच नाही ना होईना असं देव लागले तर बोलायला. तात्या वाघमाड्याने विचार केला तर तुला हाक मारली दत्तो, आज आपल्याच गडी कोण कोण कामाला आल्यात आहे. दत्तू देव लागले तर बोलायला, दहा वीस वर्ष झाला तुम्ही परपंच सोडून दिला, कधीच नाही विचारलं मला. पण बाबा तुम्ही आज का मला लागला विचारायला?
आणि भरू का भरून घेऊ तुफान, पिकलाय सोना ईसा देवाच्या रूपान, हाताने भरू का भरून घेऊ तुफान. आणि पिकलाय सोना ईसा देवाच्या रूपान, हाताने भरू का भरून घेऊ तुफान, पिकलाय सोना ईसा देवाच्या रूपान, हाताने भरू का भरून
हॅलो, बाळू गडेकर ढोल बांधा, बाळू गडेकर ढोल बांधा, बाळू गडेकर ढोल बांधा. बिरदेवा बारी द्या, बिरदेवा बारी द्या, बिरदेवा बारी द्या,
अंजनगावला जाऊया, अंजनगावला जाऊया,
बिरदेव शाहीर बाळूला बारी द्या.
देवाचं सोनं पाहूया, आणि देवाचं सोनं पाहूया. पिकलं सोनं ईसा देवाच्या रूपान, हाताने भरू का भरून घेऊ तुफान, पिकलं सोनं ईसा देवाच्या रूपान, हाताने भरू का भरून घेऊ तुफान. आणि पिकलं सोनं ईसा देवाच्या रूपान, हाताने भरू का भरून घेऊ तुफान, पिकलं सोनं ईसा देवाच्या रूपान, हाताने भरू का भरून घेऊ तुफान. आणि अंजनगावला जाईना, अंजनगावला जाईना, आणि दर्शन देवाचं घेईना, आणि शरण भाऊला जाईना. ए पिकलं सोनं ईसा देवाच्या रूपान, हाताने भरू का भरून घेऊ तुफान, पिकलं सोनं ईसा देवाच्या रूपान, हाताने भरू का भरून घेऊ तुफान. भाविकांनो, सज्जनांनो, बाळू गडकरी जुना वळूवाला अंजनगावचा ढोल्या आणि ईसा देवाचीच ओवी म्हणणार आहे. आणि भाविकांनो, लावलेलीच ओवी कडेला जाऊ द्या, ईसा देवाची लावलेलीच ओवी कडेला जाऊ द्या. भागोबा वधुवाई होळीचं महारिंगनाथ खेलोबाबा महात्मा संत बाळूमामा ईसादेव फरांड्या बाबा ज्ञाना देवाचं राजाच्या राजाचं बोला कुंडली गावदेव हरीच श्री ज्ञानदेव ईसदेव महाराज की जय.